यो बघा मग मित्रांनो, आपला कसोटी चॅप्टर एवढा याच्यावरती क्लिअर होतो. एकदम शॉर्ट ट्रिकने तुम्हाला शिकवतो बघा. हे ट्रिक आवडले की नाही ते देखील तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचे, कारण की एवढा सोप्या ट्रिक आतापर्यंत युट्यूबवरती कोणी शिकवलेलं नाही मित्रांनो. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपला खूप महत्त्वाचा टॉपिक घेतलेला आहे विभाज्यतेच्या कसोट्या. या टॉपिक कव्हर करण्याचा महत्त्व काय मित्रांनो, आपल्याला जे संख्या दिलेल्या असतात भागाकार करायचे असतं, त्या संख्यांना भाग कोणत्या पद्धतीने करायचा, म्हणजे मोठ्यात मोठी संख्या जी भागाकारामध्ये दिलेली असते ना ते कोणत्या संख्येने भाग जाते ते आपल्याला लवकर ओळखण्यामध्ये अडचण येणार नाही, म्हणजे आपण लवकर ओळखू शकतो. त्याच्यासाठी आपल्या विभाज्यतेच्या कसोट्या आहेत ना हे पाठ असणे गरजेचे आहे. त्याच्यामुळे आपण हा टॉपिक कव्हर केलेला आहे. एकदम सोप्या पद्धतीने हार्ड लेवलचे आपण कसोट्या बघणार आहोत, बरोबर. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली कसोटी काय बघा, दोनची कसोटी आहे, बरोबर. ज्या संख्येच्या एकक स्थानी, एकक स्थान म्हणजे काय, दशक स्थान म्हणजे काय, शतक स्थान म्हणजे काय, हे तुम्हाला पुढे सांगणार आहे. ज्या संख्येच्या एकक स्थानी झिरो दोन चार सहा आठ हे अंक असतील तर त्या संख्येला दोन ने पूर्ण भाग जातो. आता बघा, एकक स्थान कशाला म्हणतात, दशक स्थान कशाला म्हणतात ते तुम्हाला आधी सांगून देतो. आता हे चार अंक झाले, बरोबर. आता हा जी ही जी शेवटची संख्या आहे याला काय म्हणतात, एकक स्थान म्हणतात. काय म्हणतात, एकक स्थान म्हणतात. दोन नंबरची संख्या आहे त्याला म्हणतो आपण दशक स्थान, आणि तीन नंबरची जी संख्या आहे त्याला म्हणतो आपण शतक स्थान, आणि चार नंबरची संख्येला काय म्हणतात, एकक दशक शतक हजार. काय म्हणतात, हजार. या प्रकारे आपण याची म्हणजे मोजतो, एकक दशक शतक हजार, दस हजार, लाख, दस लाख, कोटी, दस कोटी, या प्रकारे आपण या संख्यांना म्हणतो, बरोबर. आता जे काही संख्या देईल मित्रांनो त्या संख्येला तुम्ही मला लगेच सांगायचे आहे. इथं साईडला स्क्रीनवरती देऊन देईल प्रश्न आणि त्याचे उत्तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचे, बरोबर. आता बघा, पाचशे चार या या संख्येला दोनने भाग जातो का, बघा या संख्येला दोनने भाग जातो का, जातो. बघा झिरो दोन चार सहा आठ, बरोबर, एकक स्थानी चार आहे ना, त्याच्यामुळे दोनने भाग जातो. आता आपण इथे भाग देऊन बघू, दोनने भाग दिला तर किती उत्तर येईल, त्याचे उत्तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचे. इथं प्रश्न दिलेला आहे बघा साईडला, बघा आता दोनने भाग देऊ आपण, बे एक बे, बे दोन चार, उरला किती एक, परत संख्या तयार किती झाली दहा, बे पंचे दहा, परत दोनने चारला भाग दिला, बे दोन्ही चार, उत्तर किती आलं आपलं दोनशे बावन्न. किती आला दोनशे बावन्न. या प्रकारे उत्तर आलं आपलं, किती आलं दोनशे बावन्न. परत आता आपण एक संख्या घेऊ आपण, बघा एवढी मोठी संख्या आहे ना, याला दोनने भाग जातो का जातो, कारण की एकच स्थानी दोन आहे, बरोबर. आता भाग देऊन बघू आपण, साईडला प्रश्न येत असेल त्याचे उत्तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचे. या संख्येने भाग दिला तर आपलं उत्तर काय येईल, त्याचे उत्तर तुम्ही मला फक्त कमेंट बॉक्समध्ये सांगायचे. बघा दोनने भाग दिला, बे एक बे, बे पंचे दहा, परत भाग दिला बे दोन्ही चार, एक उरला, परत भाग दिला बे सक बारा, परत एक उरला, परत बे सक बारा, उत्तर किती आलं आपलं पाच हजार दोनशे सहासष्ट. किती पाच हजार दोनशे सहासष्ट. या प्रकारे आपण दोनने संख्येला भाग दिला तर या प्रकारे आपल्याला समजतं की या संख्येला दोनने भाग जातो. केवढी काय मोठी संख्या होती मित्रांनो, तुम्हाला कसोट्यामधले जर कसोट्या तुमच्या पाठ आल्या ना तर तुम्हाला त्या संख्येला भाग द्यायला काही अडचण जाणार नाही. त्याच्यामुळे आपण हा व्हिडिओ कव्हर केला आहे. आता जाऊया आपण तीनची कसोटीकडे. बघा मग दोन नंबरची कसोटी कोणती आपली, तीनची कसोटी, बरोबर. तीनची कसोटी आहे मित्रांनो, वारंवार पेपरला आहे ना या कसोटीवरती प्रश्न विचारले जातात, कारण की ना खूप महत्वाची कसोटी आहे मित्रांनो. तीनची कसोटी परत झाली आपली, चारची कसोटी परत झाली, बहात्तरची कसोटी, म्हणजे मोठ्यात मोठ्या ज्या कसोट्या आहेत ना त्यांच्यावरती प्रश्न विचारला जातो. तर बघा मग तीनची कसोटी काय आहे बघा, संख्येतील सर्व अंकांची बेरीज, काय संख्येतील सर्व अंकांची बेरीज करून त्या संख्येला जर तीनने भाग जात असेल तर त्या पूर्ण संख्येला तीनने भाग जातो. आता बघा संख्येतील सर्व अंकांची बेरीज, आता बघा इथे एक संख्या दिलेली आहे ना, या सर्व अंकांची आधी बेरीज करायची. बघा मग काय करायचं, चार सात चार आणि झिरो यांची बेरीज करायची आधी. चार आणि सात किती झाले, अकरा झाले, अकरा आणि चार किती झाले मग पंधरा, शून्य आपण बेरीज केली तरी काही वाढत नाही, संख्येमध्ये फरक पडत नाही, बरोबर. उत्तर किती आला पंधरा. मग याला तीनने भाग द्यायचा, तीन एक तीन, तीन पाच पंधरा, बरोबर. उत्तर आला ना पाच, किंवा तीनच्या पाडामध्ये देखील पंधरा ही संख्या आहे. म्हणजे बेरीज करून या संख्येला तीनने जर भाग गेला ना तर त्या संख्येला तीनने पूर्ण भाग जातो. म्हणजे या ही जी संख्या आहे चार हजार सातशे चाळीस या संख्येला आहे ना तीनने भाग जातो. या प्रकारे आपले तीनचे कसोटी आहे. लक्षात आलं का? पहिले आहे ना संख्यांची बेरीज करायची, त्यानंतर तीनने जर बेरीजेला भाग जात असेल ना तर त्या पूर्ण संख्येला तीनने भाग जातो. आता बघा मोठी संख्या घेऊ आता आपण, किती झाले बघा, आता एवढी मोठी संख्या आहे, बरोबर, एवढी मोठी संख्या घेतलेली आहे. आता या संख्येला तीनने भाग जातो का, आपल्याला फक्त हे बघायचे आहे. आता काय करायचं, यांची बेरीज करायची आहे सर्व अंकांची, पाच सहा सात नऊ तीन आणि सहा यांची जर बेरीज केली आपण, पाच आणि सहा किती झाले, हे अकरा झाले, अकरा आणि नऊ किती झाले वीस, बरोबर. हे सात आणि तीन किती झाले दहा, बरोबर. वीस आणि दहा किती झाले तीस, तीस आणि हे सहा किती झाले मग हे झाले छत्तीस, किती झाले हे झाले छत्तीस. मग या संख्येला तीनने भाग जातो का, जातो, तीन एक तीन, तीन एक तीन आणि तीन दोन सहा, म्हणजे बारा उत्तर आला. म्हणजे छत्तीस या छत्तीस आपल्याला बेरीज आली ना, तीनने भंग छत्तीसला भाग दिला तर म्हणजे भाग जातो, बरोबर. त्याच्यामुळे एवढी जी मोठी संख्या आहे ना याला तीनने भाग जातो. त्याच्यामुळे आपल्याला काय करतात, मोठ्यात मोठी संख्या देतात पेपरमध्ये आणि तुम्हाला प्रश्न विचारतात की या संख्येला तीनने भाग जातो का, अशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात. त्याच्यामुळे आहे ना आपल्याला ही कसोटी खूप महत्त्वाची आहे. समजली का तुम्हाला ही कसोटी समजली ना? मग जाऊया आपण चार नंबरच्या कसोटीकडे.
बघा मग आपली पुढची कसोटी कोणती आहे? चारची कसोटी. चारची कसोटीमध्ये महत्त्वाचे काय मित्रांनो बघा, संख्येतील एकक व दशक स्थान मिळून बनलेल्या संख्येला जर चारने भाग जात असेल तर त्या पूर्ण संख्येला चारने भाग जातो. तुम्हाला त्याच्यामुळे सांगितलं एकक दशक शतक हे आपलं पाठ असणे गरजेचे आहे, बरोबर. आता बघा एकक आणि दशक स्थान मिळून संख्येला, बरोबर. आता आपण एखादी संख्या घेऊ पाच हजार सातशे छप्पन, बरोबर. आता तुम्हाला सांगितलं या संख्येला चारने भाग जातो का, तर तुम्ही म्हणणार आता तुम्ही डायरेक्ट भाग देत बसणार, बरोबर, डायरेक्ट भाग देत बसणार. पण आपल्याकडे ट्रिक आहे, याला ट्रिक आहे बघा, एकक व दशक स्थान मिळून सांगितलं ना, मग एककची ही संख्या आणि दशकची ही संख्या, बरोबर. आता काही नाही, फक्त हे दोन संख्या घ्यायची, काय घ्यायचे छप्पन घ्यायची आणि चारने भाग द्यायचा. चारने भाग जातो का? जातो. चार एक चार, चार एक चार, एक उरला, संख्या किती तयार आहे सोळा, चार चौक सोळा, बरोबर. म्हणजे उत्तर किती आलं आपलं चौदा. म्हणजे एकक व दशक स्थान मिळून छप्पनला भाग गेला ना, हे दोन संख्या एकक व दशक स्थान आहेत, बरोबर. म्हणजे या दोन संख्येला जर चारने भाग गेला ना तर या पूर्ण संख्येला चारने भाग जातो. समजलं का? काय करतो, या पूर्ण संख्येला चारने भाग जातो. परत आता आपण हे एक संख्या घेऊ अजून, त्याचे उत्तर तुम्ही मला लगेच कमेंट बॉक्समध्ये सांगायचे, त्याचा भाग जातो की नाही किंवा जात की नाही, आणि त्याचे उत्तर देखील मला कमेंटमध्ये सांगायचे, बरोबर. इथे घेऊ आपण तीन हजार दोनशे पंधरा, सॉरी तीन दोन पाच झिरो झिरो, बरोबर. आता ही कसोटी कोणालाच माहिती नसणार आहे, काय कोणालाच माहिती नसणार आहे. या संख्येला तीनने भाग जातो का, एवढं फक्त तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. काय एवढं फक्त तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आणि याचे उत्तर काय येईल ते देखील तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचे आहे. बघा तुम्हाला झिरो बद्दल देखील चारच्या कसोटीमध्ये एक माहिती सांगून देतो, हे तुम्हाला कोणीही सांगणार नाही. जिथं चारच्या कसोटीमध्ये आहेत ना शेवटी ना दोन शून्य चार शून्य या प्रकारचे शून्य आले मित्रांनो, दोन शून्य चार शून्य, त्या पूर्ण संख्येला चारने भाग जातो. हे आहे ना तुम्हाला कुठेही ऍड करण्यात आलेलं नाही, समजलं का? कुठेही ऍड करण्यात आलेलं नाही, त्याच्यामुळे हे माहिती महत्वाची आहे. चार शून्य तर येत नाही, पण आहेत ना दोन तर शंभर टक्के येतात. कसं हजार झाले, परत शंभर झाले, या प्रकारचे संख्या आपल्याला विचारले जातात. त्याच्यामुळे आहे ना या संख्येने आहे ना भाग जातो. जे जिथं शेवटी दोन शून्य आले ना तिथं आहे ना चारने शंभर टक्के भाग जातो. हे तुम्हाला कोणीही सांगितलं नसेल, पण आपण इथे कव्हर केलेलं आहे. आता तुम्हाला माहिती पडलं या संख्येला चारने भाग जाईल, त्याच्यामुळे फक्त याचे उत्तर तुम्ही मला फक्त कमेंट बॉक्समध्ये सांगायचे. तर जाऊया आता पुढची कसोटीकडे. बघा मग पाचची कसोटी काय आहे, ज्या संख्येच्या एकक स्थानी आहे ना झिरो किंवा पाच असेल तर त्या संख्येला आहे ना त्या पूर्ण संख्येला पाचने भाग जातो. आता कसा एकक स्थान तुम्हाला माहिती आहे कोणतं स्थान आहे ते. आता आपण संख्या घेऊ बघा ही एक संख्या घेतली आपण. बघा आता आपल्याला महत्त्वाचे काय आहे, तुम्हाला प्रश्न ही संख्या दिलेली असेल किंवा कोणतीही संख्या दिलेली असेल तुम्हाला प्रश्न येईल या संख्येला पाचने भाग जातो का, तर हो जातो, कारण की काय एकक स्थानी झिरो आहे ना, त्याच्यामुळे या संख्येला पाचने पूर्ण भाग जातो, बरोबर. अजून संख्या घेऊ आपण. बघा या संख्येला पाचने भाग जातो का, तर जातो, कारण की एकक स्थानी पाच आहे. ज्या संख्येच्या एकक स्थानी पाच झिरो किंवा पाच असेल ना मित्रांनो, त्या दोघं संख्येंना आहे ना, म्हणजे किंवा कोणतीही संख्येला झिरो किंवा एकक स्थानी झिरो किंवा पाच आले ना, तर त्या पूर्ण संख्येला पाचने भाग जातो. या प्रकारे तुम्ही पाचची कसोटी पाठ करायचे. काय नाही मित्रांनो, सोप्या सोप्या आहेत. तुम्हाला आहेत ना बाराचे कसोटी कोणत्या पद्धतीने लक्षात ठेवायचे ते तुम्हाला पुढे सांगणार आहे, एकदम सोप्या पद्धतीने सांगणार आहे, टेन्शन घ्यायचं नाही. जाऊया आपण सहाशे कसोटीकडे. बघा मग सहाशे कसोटी आहे. सहाशे कसोटी आपण कव्हर केलेली आहे. सहाशे कसोटी काय आहे, ज्या संख्येला दोनने व तीनने भाग जातो त्या संख्येला सहाने भाग जातो. आता इथे तुम्हाला तीन संख्या दिलेल्या आहेत, त्याचे उत्तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचे, याचे उत्तर काय येईल ते. आता आपल्याला महत्त्वाचे काय आहे सांगितलं काय आहे, तुम्हाला एखादी संख्या देतील आणि त्या संख्येला सहाने भाग जातो का हे तुम्हाला विचारतील, बरोबर. आता काय करायचं मग, ज्या संख्येला दोनने व तीनने भाग जातो ना त्या संख्येला सहाने भाग जातो. आता इथं लक्षात कसं ठेवायचं मित्रांनो, सहाशे कसोटी तुम्हाला लक्षात राहत नसेल ना, दोन गुणाकारात तीन केलं उत्तर काय आलं आपलं सहा. म्हणजे एवढंच लक्षात ठेवायचं, ज्या संख्येला दोनने तीनने भाग जातो ना त्याला सहाने पूर्ण भाग जातो. ही झाली आपली सहाशे कसोटी. एकदम ट्रिकने बघितलंय, बघितलं का, एवढा सोप्या पद्धतीने सांगतो. आता परत सांगतो तुम्हाला बाराशे कसोटी लक्षात काय ठेवायचे, फक्त बाराशे कसोटीला काय झालं लक्षात ठेवायचे, तीन चौक बारा, म्हणजे ज्या संख्येला तीनने व चारने भाग जातो ना त्या संख्येला बाराने पूर्ण भाग जातो. परत सांगतो छत्तीसची कसोटी कोणत्या पद्धतीने लक्षात ठेवायची, मग छत्तीसची कसोटी लक्षात ठेवायची नऊ गुणाकारात चार. हे तुम्हाला कोणीही सांगणार नाही मित्रांनो, एकदम शॉर्ट ट्रिक आहेत. बघा नऊ चौक छत्तीस ना, मग ज्या संख्येला नऊ ने चारने पूर्ण भाग जातो ना त्या संख्येला छत्तीसने पूर्ण भाग जातो. परत बहात्तरची कसोटी कोणत्या पद्धतीने लक्षात ठेवायची, मग बहात्तरची कसोटी लक्षात ठेवायची नऊ गुणाकारात आठ, नऊ आठ बहात्तर ना, मग ज्या संख्येला नऊ ने व आठने भाग जातो ना त्या पूर्ण संख्येला बहात्तरने भाग जातो. एवढ्या सोप्या पद्धतीने कसोटी आपण शिकणार आहोत मित्रांनो. तर बघा मग आता आपल्याला विचारले सहाशे कसोटी विचारले ना, ज्या संख्येला दोन ने व तीनने भाग जातो ना त्याला सहाने भाग जातो. आता समजा दोन तर तुम्हाला माहिती आहे, एकक स्थानी काय आला आहे, एकक स्थानी आला आहे शून्य, इथं देखील शून्य आहे आणि इथे देखील चार आहे. एकक स्थानी समसंख्या आहे म्हणजे त्याला दोनने भाग जातो, बरोबर. परत आता तीनने भाग द्यायचे, फक्त काय करायचं मग तीनने भाग द्यायचे तुम्हाला माहिती आहे, या अंकांची बेरीज करावं लागेल आपल्याला, तीन सात आठ आणि झिरो यांची बेरीज केली, आठ आणि सात पंधरा, पंधरा तीन झाले अठरा, म्हणजे अठराला तीनने भाग जातो, म्हणजे या पूर्ण संख्येला सहाने भाग जातो. एवढे सोपे क्वेश्चन होते मित्रांनो. परत इथं दोनने भाग जातो, फक्त काय करायचं आपल्याला चार प्लस दोन प्लस शून्य, मग चार आणि दोन किती झाले सहा, मग सहाला देखील तीनने भाग जातो, मग या पूर्ण संख्येला तीनने किंवा आपल्या सॉरी सहाने भाग जातो. या काय चारशे वीस या संख्येला सहाने पूर्ण भाग जातो. आता उत्तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचे मित्रांनो, जर चारशे चाळीसला सहाने भाग दिला ना तर उत्तर काय येईल त्याचे उत्तर तुम्ही मला फक्त कमेंट बॉक्समध्ये सांगायचे आणि याचे उत्तर देखील तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचे की सहाशे कसोटीमध्ये एक हजार चौवेचाळीस या संख्येला भाग जातो की नाही, याचे उत्तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचे, बरोबर. या बघा मित्रांनो, हे एवढा फक्त तुम्ही तक्ता जरी पाठ केला ना तर तुम्हाला हे अवघड अवघड कसोटी आहेत ना आरामाने पाठ होतील. आता बघू पुढची कसोटी काय येते. बघा मग आठशे कसोटी काय आहे. आठशे कसोटी आहे ज्या संख्येतील एक एकक दशक शतक स्थान मिळून बनलेल्या संख्येला आठने भर भाग जात असेल ना तर केवढी पण मोठी संख्या असू द्या त्या संख्येला आठने भाग जाईल. काय, ज्या संख्येच्या एकक स्थानी दशक स्थानी शतक स्थानी मिळून बनलेल्या संख्येला आठने भाग जात असेल ना तर केवढी पण मोठी संख्या असू द्या त्या संख्येला आठने भाग जातो. बघा इथं तीन संख्या दिलेल्या आहेत. बघा काय सांगितलं, एकक दशक शतक स्थान सांगितलं, मग कोणते आहेत एकक दशक शतक. फक्त आपल्याला एकशे चार संख्या घ्यायची आहे आणि त्याला आठने भाग द्यायचे. मग भाग जातो का, आठ एक आठ, आठ एक आठ, उरले किती दोन, संख्या किती तयार झाली चोवीस, आठ त्रिक चोवीस, उत्तर किती आला आपला म्हणजे तेरा, बरोबर. म्हणजे या एकशे चारला आहे ना आठने भाग गेला ना तर या पूर्ण संख्येला आहे ना म्हणजे तीन हजार एकशे चार या पूर्ण संख्येला आठने भाग जाईल, समजलं का. या प्रकारे आठशे कसोटी आहे. काय एकक दशक शतक स्थान मिळून फक्त लक्षात ठेवायचे. चारशे कसोटी काय आहे, एकक आणि दशक या दोन म्हणजे एकक स्थानी संख्या आणि दशक स्थानी संख्या दोन संख्या जर भाग गेला त्याला चारने भाग जातो, समजलं का. आठशे कसोटी काय आहे, एकक दशक शतक या तीन संख्येना जर भाग गेला ना, शेवटच्या तीन संख्येने जर भाग गेला ना तर आठने पूर्ण भाग जातो. परत इथे तेच करायचे, शेवटच्या तीन संख्या घ्यायच्या, एकशे चौवेचाळीस भागात आठ. इथे आहेत ना मित्रांनो तुम्हाला किती अंक वाढवून देतील समजून घ्या. इथं सात हजार एकशे चौवेचाळीस आहे ना, इथं पाच पाच सात आठ या प्रकारे केवढी पण मोठी संख्या असू द्या, फक्त आपल्याला महत्वाचे काय आहे शेवटचे तीन अंक, बरोबर. आता भाग द्यायचा, आठ एक आठ, आठ एक आठ, उरले किती सहा, मग आठ आठ हे चौसष्ट होतात. काय आठ आठ हे चौसष्ट होतात, बरोबर. म्हणजे या केवढी पण मोठी संख्या राहू दे इकडे पुढं, फक्त आपल्याला फक्त काय महत्वाचे शेवटचे तीन अंक आहेत, समजले का. या प्रकारे या संख्येला आहे ना, या दोघं संख्येला आहे ना आठने पूर्ण भाग जातो. आता ही जी तिसरी संख्या दिलेली आहे ना त्याचे उत्तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचे, याला भाग जाईल का नाही, त्याला भाग तर जाणारच आहे, पण याला जर आठने जर भाग दिला ना तर याचे उत्तर काय येईल तेवढं फक्त तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचे. जाऊया पुढच्या कसोटीकडे. बघा मग पुढची कसोटी काय आपली, पुढची कसोटी आहे नऊची कसोटी. काय नऊची कसोटी, नऊची कसोटी कोणत्या पद्धतीने लक्षात ठेवायचं बघा. संख्येतील ज्याप्रमाणे तीनची कसोटी आहे मित्रांनो त्याच प्रकारे सेम नऊची कसोटी आहे, फक्त चेंज आहे, फक्त थोडं चेंज आहे बघा. संख्येतील सर्व अंकांची बेरीज जर नऊच्या पाढ्यातील असेल तर त्या संख्येला नऊने भाग जातो. सेम आहे मित्रांनो, आपण तीनची कसोटीमध्ये देखील सर्व अंकांची बेरीज करतो आणि त्या बेरीजाला जर तीनने भाग गेला तर त्या संख्येला तीनने भाग जातो. इथं पण तेच आहे, फक्त संख्येतील सर्व अंकांची बेरीज आहे ना आपल्याला नऊच्या पाड्यातील असली पाहिजे. काय नऊच्या पाड्यातील असली पाहिजे. बघा मग आपण बेरीज करू यांची, सात पाच सहा झिरो यांची बेरीज केली आपण, सात पाच बारा, बारा आणि सहा अठरा. मग अठरा ही नऊच्या पाड्यातील आहे का, तर आहे, नऊ दुने अठरा, बरोबर. मग हे जी सात हजार पाचशे साठ ही जी संख्या आहे ना याला नऊने भाग जाईल. काय याला नऊने भाग जाईल. भाग देऊन बघू आपण, सात हजार पाचशे साठ भागाकारात नऊ, नऊ एक नऊ, नऊ आठ बहात्तर, बरोबर. उरले किती तीन, नऊ चौक छत्तीस, शून्य जसा तसा, म्हणजे या पूर्ण संख्येला नऊने भाग जाईल. काही मुलं या प्रकारे भाग देत बसतील, तुम्ही डायरेक्ट बेरीज करून पाडे नऊच्या पाड्यातील असेल का, म्हणजे ही संख्या नऊच्या पाड्यातील आहे का, एवढं बघून तुम्ही पेपरमध्ये आपला टाइम वाचू शकता. समजलं का? या प्रकारे आपली ट्रिक आहे. आता इथं बघा आठ हजार सातशे पंच्याहत्तर दिलेला आहे, यांची बेरीज करू आपण डायरेक्ट. आठ आणि सात पंधरा, पंधरा आणि सात किती झाले तेवीस, सॉरी पंधरा आणि हे झाले सात बावीस, बावीस आणि पाच किती झाले मग हे झाले सत्तावीस. सत्तावीस ही देखील नऊच्या पाड्यातील आहे. समजलं का? सत्तावीस ही देखील नऊच्या पाड्यातील आहे, म्हणजे या पूर्ण संख्येला नऊने भाग जातो. या प्रकारे आहे नऊची कसोटी. दहाची कसोटी सेम पाच प्रमाणेच आहे मित्रांनो. ते बघा, जर संख्येतील एकक स्थानी आहे ना दहाची कसोटीमध्ये इथं सांगून देतो, दहाची कसोटीमध्ये आहे ना एकक स्थानी जर झिरो असेल ना मित्रांनो तर या पूर्ण संख्या म्हणजे पूर्ण संख्येला दहाने भाग जातो. बस एवढं सोपं आहे मित्रांनो, फक्त शून्य लक्षात ठेवायचा. दहाचा जो शून्य आहे ना तेवढं लक्षात जरी ठेवलं तर तुमची दहाची कसोटी आरामाने पाठ होईल. आणि इथून ज्या आता पुढच्या ज्या कसोट्या आहेत ते एकदम तुम्हाला शॉर्ट ट्रिकने सांगतो, मोठ्या मोठ्या ज्या कसोट्या आहेत ना एकदम शॉर्ट ट्रिकने सांगतो, जेणेकरून तुम्हाला लक्षात आरामाने बसतील. एकदम शॉर्ट ट्रिक आहे मित्रांनो. तर बघा मग आपण डायरेक्ट बोर्डवरती लिहू सर्व कसोट्या कोणत्या पद्धतीने पाठ करायचे ते. यो बघा मग मित्रांनो, आपला कसोटी चॅप्टर एवढा याच्यावरती क्लिअर होतो, एकदम शॉर्ट ट्रिकने तुम्हाला शिकवतो. बघा काय आहे ते बघा, हे तुम्हाला कोणी सांगणार नाही. तुम्ही याला तुम्हाला सुरुवातीला सांगितलं कोणत्या पद्धतीने कसोट्या आहेत ते, आपल्याला फक्त रिव्हिजन करायचे. बघा तीनची आणि नऊची कसोटी आहेत ना सारख्या सारख्या आहेत. कसं बघा, इथं देखील तुम्हाला अंकांची बेरीजच करावं लागते. काय करावं लागतं? अंकांची बेरीज. इथं देखील अंकांची बेरीजच करावं लागते, बरोबर. इथं देखील काय अंकांची बेरीजच करावं लागते. फक्त इथे फरक काय आहे, अंकांची बेरीज ही नऊच्या पाड्यातील असली पाहिजे, म्हणजे त्या संख्येला नऊने भाग जातो. आणि इथं बेरीज जर बेरीजला जर तीनने पूर्ण भाग जात असेल ना तर त्या पूर्ण संख्येला तीनने भाग जातो. समजलं का? एवढं लक्षात ठेवलं तरी तुमची तीनची कसोटी पाठ. आता चारची मध्ये काय आहे, एकक आणि दशक स्थान मिळून बनलेल्या संख्येला जर चारने भाग गेला तर तो पूर्ण संख्येला भाग जातो. इथं काय आहे, एकक, दशक आणि शतक हे तीन स्थान मिळून बनलेल्या संख्येला जर आठने भाग गेला ना तर पूर्ण संख्येला आठने भाग जातो. हे झालं आपलं एकक दशक, एकक दशक शतक, मिटला यांचा विषय. इथं काय आहे, ज्या संख्येच्या एकक स्थानी झिरो किंवा पाच आला तर त्या संख्येला पाचने पूर्ण भाग जातो आणि एकक स्थानी जर झिरो आला ना त्या संख्येला दहाने पूर्ण भाग जातो. हे देखील सेम सेमच आहेत. आता बघा सहाशे कसोटी काय आहे, ज्या संख्येला दोनने आणि तीनने पूर्ण भाग जातो ना, दोनने आणि तीनने पूर्ण भाग जातो ना त्याला सहाने पूर्ण भाग जातो, बरोबर. ही झाली सहाशे कसोटी. एवढं लक्षात ठेवा. दोन गुणाकारात तीन सहा, बरोबर, बेत्रिक सहा म्हणजे सहाने पूर्ण भाग जातो. एवढं लक्षात ठेवलं ना तर तुमची कसोटी पाठ. आता बाराशे कसोटी काय आहे, चार ते बारा यांचा गुणाकार केला तर बारा उत्तर येतो, बरोबर. म्हणजे बाराशे कसोटी काय आहे, ज्या संख्येला तीनने व चारने भाग जातो त्या संख्येला बाराने पूर्ण भाग जातो. इथं आपण संख्या घेऊ, हे आपलं कसोटी राहिलेलं आहेत. बघा मग इथं कोणत्या संख्या मग तीस चोवीस घेऊ, बरोबर. आता बघा चारशे कसोटी तुम्हाला माहिती आहे, एकक दशक स्थान चोवीसला चारने भाग जातो. आता फक्त तीनशे कसोटीमध्ये बेरीज करायची, तीन आणि दोन किती झाले पाच, पाच आणि चार किती झाले नऊ, म्हणजे याला तीनने भाग जातो का, हो जातो. मग या पूर्ण संख्येला बाराने भाग जातो, समजले का. तर बाराने भाग देऊन बघू आपण, तीनशे चोवीस भागाकारात बारा, बारा एक बारा, बारा दोन एक चोवीस, उरले किती सहा, बारा पंचे साठ, उरले किती दोन, बारा दोन एक चोवीस, गेलं का. बस एवढंच लक्षात ठेवायचं. तीन चौक बारा, बाराशे कसोटी, तीन पाचा पंधरा, पंधराशे कसोटी, समजलं का. तुम्हाला तीनशे कसोटी पाठ आहे, पाचशे कसोटी पाठ आहे. आता इथं देखील आपण एखादी संख्या घेऊन बघू, काय घेऊन बघू, संख्या घेऊन बघू. आता बघा सहा हजार सातशे पन्नास, बरोबर. आता तुम्हाला माहिती आहे पाचशे कसोटी एकक स्थानी शून्य आला म्हणजे पाचने पूर्ण भाग जातो. तीनशे कसोटीमध्ये काय आहे, बेरीज करायची, तेरा सात आणि सहा किती झाले तेरा, तेरा आणि पाच अठरा झाले, म्हणजे याला तीनने भाग जातो. संपला विषय. या पूर्ण संख्येला पंधराने भाग जातो, भाग देऊन बघू, पंधरा, पंधरा एक पंधरा, पंधरा पंधरा चौक साठ होतात, सात उरले पंधरा पाचा पंच्याहत्तर, शून्य जसा तसा, म्हणजे या पूर्ण संख्येला भाग जातो, पंधराने भाग जातो. समजलं का तुम्हाला? एवढा सोप्या पद्धतीने कसोटी आपण शिकवलो आहोत मित्रांनो. आता महत्वाच्या मेन दोन कसोट्या राहिल्या ते पण सांगून देतो. छत्तीसची कसोटी, नऊ चौक छत्तीस, संपला विषय. ज्या संख्येला नऊने व चारने भाग गेला त्या संख्येला छत्तीसने पूर्ण भाग गेला. तुम्हाला हे दोन कसोट्या शिकवलेल्या आहेत आधी. याचे उत्तर मला तुम्हाला तुम्हाला मला सॉरी तुम्हाला मी संख्या देतो, त्याचे उत्तर मला कमेंटमध्ये सांगायचं फक्त, या संख्येना पूर्ण भाग जातो की नाही. ही झाली एक संख्या, परत ही झाली एक संख्या. एवढं मला फक्त तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचे या दोन संख्यांना छत्तीसने भाग जातो का, तेवढं तुम्ही मला फक्त कमेंट बॉक्समध्ये सांगायचे. आता राहिली बहात्तरची कसोटी, नवे आठे बहात्तर, ज्या संख्येला नऊने व आठने भाग गेला त्या पूर्ण संख्येला बहात्तरने भाग जाईल. संपला विषय. ही I am P कसोटी आहे मित्रांनो, याच्यावरती वारंवार प्रश्न विचारले जातात. आता मी संख्या देतो, त्याचे उत्तर तुम्ही मला फक्त कमेंट बॉक्समध्ये सांगायचे की त्या संख्येला बहात्तरने पूर्ण भाग जातो का. बघा चार हजार एकशे चार ही एक संख्या झाली आपली बहात्तरची कसोटीमध्ये, आणि नऊ हजार नऊ हजार एकशे चौवेचाळीस ही एक संख्या झाली आपली बहात्तरच्या कसोटीमध्ये. तुम्ही फक्त मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचे या दोन संख्येंना बहात्तरने पूर्ण भाग जातो का, तेवढं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचे. आणि हे ट्रिक आवडले की नाही ते देखील तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचे, कारण की एवढा सोप्या ट्रिक आतापर्यंत यूट्यूबवरती कोणी शिकवलेलं नाही मित्रांनो. हे तुम्हाला मी शिकवलेलं आहे. काय हे फक्त लक्षात ठेवा मित्रांनो, हे सारखे सारखे आहेत मित्रांनो. तुमच्या लक्षात जर नाही राहिले ना तरी तुम्ही एवढी जर पाठ केलं ना तरी तुमच्या कसोट्या हे शंभर टक्के पाठ आहे. हे आहेत ना, हे तुम्हाला कोणीही सांगणार नाही मित्रांनो. हे जे शॉर्ट ट्रिक आहेत ना हे तुम्हाला कोणीही सांगणार नाही. आपण एकदम शॉर्ट ट्रिकने बघितलेलं आहे कसोट्या. तुम्हाला फक्त व्हिडिओ टाकताय ना मी पाच मिनिटांमध्ये कव्हर करून दिले असता, पण जे सुरुवातीच्या ज्या मेन दोन चार कसोट्या आहेत ना ते तुम्हाला माहिती असणे गरजेचे होते, जेणेकरून हे मागच्या कसोट्या आहेत ना तुम्हाला पाठ असणे गरजेचे, म्हणजे पाठांतर करायला अवघड जाणार नाही. त्याच्यामुळे आपण सुरुवातीचे फक्त दोन चार कसोट्या मेन मेन घेतल्या आणि आपण डायरेक्ट शॉर्ट ट्रिककडे आलो. समजलं का? व्हिडिओ आवडला असेल ना व्हिडिओला लाईक नक्की करून द्या, चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा, कारण की अशाच प्रकारचे व्हिडिओ मी यूट्यूब चॅनलवरती अपलोड करत असतो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.